नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सरकारी काम आणि 6 महिने थांब तर नव्हे, तब्बल 3 वर्षांनी या सरकारी कामाची अनास्था आता समोर आली आहे आणि एका शेतकरी पुत्राला निवडणुकीपासून वंचित राहावे लागलं आहे. विठ्ठल साखर कारखान्याच्या निवडणुकीदरम्यान डॉक्टर BP Ronge सरांचा उमेदवारी अर्ज तत्कालीन कार्यकारी अधिकाऱ्याने खोटे कागदपत्र दाखल करून त्यांचा उमेदवारी अर्ज बाद केला होता. त्याची सत्यता आता समोर आली आहे. पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून विठ्ठल साखर कारखान्याची ओळख आहे. मात्र हाच राजवाडा तत्कालीन काही संचालकांनी कुरतडून खाल्ला तर शेतकऱ्यांना देशोधडीला लावले. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मोठा संताप होता आणि हाच संताप तत्कालीन संचालक मंडळाचा शेवट करणार हे देखील सत्य होतं. आणि त्याच तत्कालीन संचालकाविरोधामध्ये आमदार अभिजित पाटील यांनी निवडणुकीत दंड थोपटले होते. त्यामुळे विरोधक म्हणून अभिजित पाटील यांच्या पॅनलमध्ये युवा पिढीचे आदर्श असणारे आणि माळ रानावर शिक्षणाचा स्वर्ग फुलवणारे डॉक्टर BP Ronge sir यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र अशा मातब्बर उमेदवारामुळे आपले डिपॉझिट देखील जप्त होईल या भीतीने तत्कालीन संचालक मंडळाने कुटीर डाव रचला. निवडणुकीदरम्यान एक नियम होता, तो म्हणजे कारखान्याला चालू हंगामासह मागील 7 वर्षामध्ये किमान 4 वर्ष तरी ऊस गाळपाला द्यावे लागते. तर डॉक्टर BP Ronge सरांचा ऊस सलग 4 वर्षे विठ्ठल कारखान्याला घातला होता. मात्र कार्यकारी संचालक अधिकारी राजाराम म्हेत्रे यांनी तत्कालीन नेत्यांच्या इशाऱ्यावर रोंगे सरांचे कारखान्याला 2च वर्षे ऊस घातल्याचे खोटे कागदपत्र निवडणूक अधिकाऱ्यांसमोर दाखल केले आणि त्यांचा उमेदवारी अर्ज बाद करायला भाग पाडले. वास्तविक तत्कालीन निवडणूक अधिकाऱ्यांनी या कागदपत्राची पडताळणी करून निर्णय घेणे गरजेचे होते. मात्र त्या अधिकाऱ्यामागे असणाऱ्या एका बड्या नेत्यांच्या आशीर्वादाने त्या अधिकाऱ्याने थेट रोंगे सरांचा अर्जच बाद केला. आता या घटनेला तब्बल 3 वर्षे उलटून गेले आणि या कार्यकारी अधिकाऱ्याची सत्यता आता समोर आली आहे आणि न्यायालयाने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश देखील दिल्याचं समजतंय. मात्र या संबंधित कार्यकारी अधिकारी राजाराम म्हेत्रे यांच्या गलथानपणामुळे किंवा तत्कालीन संचालकाच्या इशाऱ्यावर एका प्रामाणिक नियोजनबद्ध शेतकऱ्याचा अर्ज बाद करून कारखान्याचा विकास आणखीन खुंटवला. आता हे प्रकरण न्यायालयासमोर देखील अंतिम टप्प्यात आले असून लवकरच याचा निकाल समोर येणार आहे.